माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आजकाल मारझोड, धक्का बुक्की हे प्रकार फार वाढले आहेत आणि याच्यापासून सुरक्षित राहायचं असेल तर एकच गोष्ट करावी लागेल. तुमचं शरीर बलदंड तयार करा आणि बुद्धी शार्पन करा, शार्पन करा. तीक्ष्ण बुद्धी, बलदंड शरीर ही आजच्या काळाची गरज आहे. कारण मारझोड, धक्का बुक्की आजचा शिष्टाचार बनत चालला आहे. जो हे करतो तो हिरो ठरत आहे. कृपया या गोष्टींना आळा घाला आणि तोंड देण्यासाठी शरीर सक्षम ठेवा, बुद्धी सक्षम ठेवा. मायसेल्फ Ramdas Khandagde, एक समाजातील घडामोडींचा बारीक अभ्यासक. Thank you.